सध्या I A S Pooja Khedkar यांचं प्रकरण नवनवीन वळणांवर जाताना दिसतंय. त्यांच्या खोट्या दिव्यांग प्रमाणपत्राच्या घटनेनंतर काही अधिकाऱ्यांनीही अशीच खोटी प्रमाणपत्र सादर केली का अशी शंका व्यक्त केली जाते. त्यामुळे अनेक अधिकारी सध्या रडारवर आहेत. एकीकडे ज्या अधिकाऱ्यांच्या नियुक्तीवर शंका व्यक्त होतीये तर दुसरीकडे महाराष्ट्राने असेही काही अत्यंत प्रामाणिक आणि कर्तबगार अधिकारी बघितले ज्यांच्या कामावर शंका घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, उलट त्यांच्या प्रामाणिकपणाचे दाखले आजही दिले जातात. आधीही आपण अशाच काही ऑनेस्ट ऑफिसरबद्दल एक व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर आधी तो बघा आणि याही व्हिडिओमध्ये आपण अशाच काही प्रामाणिक आणि तडफदार अधिकाऱ्यांविषयी बोलणार आहोत. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय LagavBatti. अनिल कपूरचा नायक सिनेमा आठवतोय का? एक दिवसाचा सीएम होम शिवाजीराव भल्या भल्यांची हवा टाईट करतो असेच एक धडाकेबाज अधिकारी महाराष्ट्रात होऊन गेले. त्यांचं नाव सुनील केंद्रेकर. बीड जिल्ह्याचे सिंघम अशी ओळख असलेले कर्तव्यनिष्ठ आणि शिस्तप्रिय अधिकारी म्हणजे सुनील केंद्रेकर. सुनील केंद्रेकर हे दोन हजार दोनच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. परभणी जिल्ह्याचे सुपुत्र असलेले केंद्रेकर हे मुळात शेतकरी कुटुंबातून आलेले असल्याने त्यांच्या सगळ्या कार्यकाळात त्यांनी शेतकऱ्यांना सबळ करण्याचं मोठं काम केलं. कधीच गाजावाजा न करणारे अत्यंत शांत अबोल स्वभावाचे अधिकारी, पण एखाद्याच्या मदतीला धावून जायचं असेल तर त्यात त्यांचा नंबर पहिला असायचा. सनदी अधिकारी यांच्या मनात असलेल्या एका इमेजला अपवाद ठरलेले केंद्रेकर अगदी साध्या वेशात राहतात. चक्क बायकोसोबत बाजारहाट करतानाही दिसून येतात. एखादा अधिकारी आणि जिल्ह्यातल्या लोकांचं नातं किती घट्ट असतं हे एका घटनेवरून लक्षात येईल. सुनील केंद्रेकर साधारण दोन हजार बाराच्या सुमारास बीडचे कलेक्टर म्हणून रुजू झाले. अवघ्या आठ महिन्यात त्यांनी टँकर लॉबी मोडून काढली, वाळू माफियांचा बंदोबस्त लावला, आरटीओच्या दलालांची लॉबी, बीड माजलगावमधल्या अतिक्रमणांच्या सगळ्या गोष्टीही मोडीत काढल्या. चाऱ्यांमध्ये होणारा घोटाळा असेल, सेतू कार्यालयात चाललेला भ्रष्टाचार असेल तो थांबवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दबावामुळे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जिल्हाधिकारी पदावरून त्यांची बदली केली का असा प्रश्न विचारला गेला. या बदलीचे पडसाद असे काही उमटले की सगळा बीड जिल्हा केंद्रेकरांना पाठिंबा द्यायला तयार झाला. जेव्हा बीडचे जिल्हाधिकारी असताना त्यांची बदली करण्यात आली तेव्हा अख्खं बीड शहर त्यांची बदली रद्द करण्यासाठी अक्षरशः रस्त्यावर उतरलं होतं. जिल्ह्यात कडक बंदही पाळण्यात आलेला. वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत असताना त्यांनी घेतलेले अनेक निर्णय हे वादळी ठरले, पण जनतेने त्यांना नेहमीच सपोर्ट केल्याचं दिसून आलं. त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी जिल्हाधिकारी, विक्रीकर आयुक्त, कृषी आयुक्त, मनपा आयुक्त, सिडकोचे प्रमुख प्रशासक या पदांवर काम केलं. त्यांचं शेवटचं पोस्टिंग छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त म्हणून होतं. पण एकाएकी सुनील केंद्रेकरांनी आपली रिटायरमेंट घोषित केल्यामुळे चर्चांना तोंड फुटलं. केंद्रेकर यांचा ऑफिशियल कार्यकाळ दोन हजार पंचवीस पर्यंत असणार होता, पण निवृत्तीला अवघी दोन अडीच वर्ष शिल्लक असताना त्यांनी स्वेच्छा निवृत्तीचा निर्णय नेमका का घेतला? केंद्रेकर हे सिस्टीमला कंटाळलेत का अशी चर्चा सुरू झाली. केंद्रेकरांची भूमिका कायम शेतकऱ्यांना न्याय देण्याची होती. शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी केंद्रेकरांनी एक सर्वे सुरू केलेला, ज्यामध्ये खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामाच्या सुरुवातीला पेरणीसाठी शेतकरी कुटुंबाला प्रत्येकी दहा हजारांची मदत करावी असं निवेदन केलेलं आणि तसा अहवाल त्यांनी सरकारकडे पाठवला होता. मात्र त्यांच्या याच भूमिकेमुळे सरकार आणि काही सनदी अधिकाऱ्यांची लॉबी यांना त्रास झाल्याची चर्चा सुरू झाली आणि त्याच नाराजीतून त्यांची बदली झाली का असा आरोप विरोधी पक्षांनी केलेला. नियम कायद्यांचं काटेकोरपणे पालन करणारे, आपल्या पदाचा सर्वसामान्यांच्या हितासाठी वापर करणारे, प्रसंगी यंत्रणेशी लढणाऱ्या काही मोजक्या अधिकाऱ्यांमध्ये त्यांचा समावेश होतो. पुढचं नाव आहे I S Mahesh Zagade यांचं. महेश झगडे हे त्यांच्या शिस्तबद्ध कामासाठी, कडक शिस्तीसाठी ओळखले जातात. ते त्र्याण्णवच्या बॅचचे प्रशासकीय अधिकारी आहेत. त्यांच्या करिअरची सुरुवात सिंधुदुर्ग आणि सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी या पदापासून झाली. त्यांनी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त म्हणूनही काम केलं. दोन हजार अकरा ते चौदा या कार्यकाळात ते अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे आयुक्त होते. याच कार्यकाळात त्यांनी एका मोठ्या कंपनीचं लायसन्स रद्द करून त्यांना अक्षरशः अंगावर घेतलेलं. महेश झगडे यांनी जॉन्सन अँड जॉन्सन या कंपनीच्या कारखान्यांचा लायसन्स आठ वर्षापूर्वी रद्द केलं. नवजात बाळांसाठी हमखास वापरल्या जाणाऱ्या या ब्रँडच्या पावडरमध्ये कॅन्सर होण्यासाठीचे कारणीभूत घटक असतात अशी माहिती समोर आली आणि सगळीकडे खळबळ उडाली. पुढे या पावडरची विक्री संपूर्ण जगभरातच थांबवावी लागण्याचा निर्णय कंपनीला घ्यायला लागला. एफ डी एचे आयुक्त असताना त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी कंपनीच्या मुलुंड इथल्या कारखान्याचं लायसन्स रद्द केलं आणि त्यावरूनच खरं तर वरिष्ठांकडून त्यांना फैलावर घेण्यात आलेलं. त्यांचा निर्णय बदलण्यासाठी त्यांना सांगण्यात आलं, पण त्यांनी आपला निर्णय बदलला नाही आणि त्याउलट सडेतोड उत्तर दिलं. मागच्या अनेक वर्षांपासून एफ डी एने घालून दिलेले नियम धाब्यावर बसवून सामान्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं त्यांनी ओळखलं आणि नियम न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर, कंपन्यांवर त्यांनी कारवाई केली. मग त्यांची तिथूनही बदली करण्यात आली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी गुटखा, पान तंबाखू, मसाला यावर बंदी आणण्यासाठी काम केलं. पुढे त्यांनी परिवहन आयुक्त म्हणूनही काम बघितलं. आरटीओ कार्यालयात चालणारी एजंटगिरी आणि भ्रष्टाचार हद्दपार करण्यासाठी झगडे यांनी बरंच काम केलं. आरटीओ कडून कोणतंही काम करायचं असेल तर त्यासाठीचा एक दर असतो. शासनाने ठरवून दिलेलं शुल्क वगळता एजंट लोक दसपट पैसे वसूल करतात आणि जनतेची लूट करतात हे त्यांच्या लक्षात आलं. या एजंट आणि अधिकाऱ्यांचं असलेला साटलोटही त्यावेळी लपून राहिलं नव्हतं. या दलालांची दादागिरी मोडून काढण्याचं काम झगडेंनी केलं. ट्रान्सपोर्ट विभागात असताना त्यांनी काही एजंट आणि अधिकाऱ्यांची साखळी मोडून काढली. मलिदा गोळा करणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं आणि त्यांचं हे धडाकेबाज काम बघून केवळ सहा महिन्यातच त्यांची परिवहन विभागातून उचलबांगडी करण्यात आली. नाशिक विभागातूनही त्यांची अशीच एकाएकी बदली करण्यात आली तेव्हा त्यांच्या सेवानिवृत्तीआधी अवघे तीन महिने बाकी होते. कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच मंत्रालयात सामान्य प्रशासन विभागाच्या प्रधान सचिवपदी त्यांची तडकाफडकी बदली झाली आणि चर्चांना उधाण आलं. त्यांनी त्र्यंबकेश्वर इथल्या कोट्यावधी रुपयांचा जमीन घोटाळा उघडकीस आणल्याने त्यांची ही बदली करण्यात आली आहे का असा प्रश्न विचारला जाऊ लागला. झगडे ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करायचे तिथली सिस्टीम भ्रष्टाचार मुक्त आणि सर्वसामान्यांसाठी सोयीस्कर कशी करता येईल याचा ते प्रयत्न करायचे.
त्यांनी अनेक रॅकेटही उघडकीस आणले. त्याचा परिणाम असा झाला की झगडे यांना वारंवार टार्गेट केलं गेलं, त्यांच्यावर वैयक्तिक टीका झाली, त्यांना अपमान सहन करायला लागला आणि मीडियामध्ये त्यांची बदनामी करण्याचाही प्रयत्न झाला असं म्हटलं गेलं. त्यांच्याविरुद्ध एक वेगळा अजेंडाही चालवण्यात आला, पण ते त्यांच्या विचाराशी ठाम राहिले आणि कधीच कुठला भ्रष्टाचार आपल्या हातून होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. पुढचं नाव आहे I S Shrikar Pardeshi. या I S अधिकाऱ्याची तर थेट पंतप्रधान मोदींनाही भुरळ पडली आणि त्यांच्या पीएमओ कार्यालयात त्यांना काम करायची संधी मिळाली. shrikar pardeshi हे मूळचे सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळचे. त्यांनी एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण करत प्रॅक्टिस केली. दोन हजार एक मध्ये यू पी एस सीची परीक्षा देत त्यांनी पहिल्याच प्रयत्नात महाराष्ट्रातून पहिलं येण्याचं सामर्थ्य दाखवलं. पारदर्शी आणि स्वच्छ कारभारासाठी ओळख असलेले परदेशी महाराष्ट्राचे एक प्रामाणिक अधिकारी म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचं आयुष्य अगदी साधेपणाने जगणारे परदेशी अनेकांसाठी एक आयकॉन आहेत. नांदेडचे जिल्हाधिकारी असताना त्यांनी कॉपीमुक्त अभियान राबवलं होतं. नांदेड जिल्हा अनेक वर्षांपासून दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये होणाऱ्या कॉपीमुळे बदनाम झालेला. दोन हजार दहा मध्ये त्यांनी जिल्ह्यात संस्था चालकांचा दबाव झुगारून कॉपीमुक्त अभियान राबवलं. शाळांमध्ये विद्यार्थ्यांची खोटी नावं दाखवून अनुदान मागणाऱ्या शिक्षण संस्था चालकांनाही वठणीवर आणायचं काम त्यांनी केलं. बोगस अतिरिक्त शिक्षक आणि बोगस शाळांची शेकडो प्रकरणं त्यांनी समोर आणली. त्यांनी एकाच दिवशी जिल्ह्यातल्या सगळ्या शाळांची पडताळणी करायची योजना आखली आणि त्यातूनच हे भयानक सत्य समोर आलं आणि त्यानंतर ही योजना राज्यभरात राबवण्यात आली आणि शिक्षण संस्था चालकांचं अक्षरशः धाबं दणाणलं. मग त्यांची नियुक्ती झाली पिंपरी चिंचवडमध्ये. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून नेमल्यानंतर शहरातल्या अनधिकृत बांधकाम पाडण्याचा त्यांनी अगदी सपाटाच लावला. या भागात आजही shrikar परदेशींचं नाव घेतलं की प्रत्येक नागरिक त्यांच्या नैतिकतेची उदाहरणं सांगतात. अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे कर्दनकाळ ठरलेले परदेशी पिंपरी चिंचवडमध्ये एक बुलडोझर मॅन म्हणून ओळखले जायचे. त्यांचा दरारा एवढा होता की त्यांच्याबद्दल सांगताना असं म्हटलं जातं की त्यांच्या पावणे दोन वर्षांच्या कारकिर्दीत एका विटेचंही अनधिकृत बांधकाम पिंपरी चिंचवडमध्ये झालेलं नाही. बांधकाम क्षेत्रात टी डी आर किंवा एफ एस आय मध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराला त्यांनी आळा घातला. पिंपरी चिंचवडमध्ये सुरू असलेली सारथी हेल्पलाईन ही खरं तर त्यांच्याच कल्पनेतनं सुरू झालेली आहे. पिंपरी चिंचवड सारख्या शहरात कायदेशीरपेक्षा बेकायदेशीर बांधकामांची संख्या जास्त असल्याचं त्यांनी बघितलं आणि कायद्याच्या चौकटीत राहून त्यावर बुलडोझर फिरवायला त्यांनी सुरुवात केली आणि त्याचमुळे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांना चांगल्याच मिरच्या झोंबल्या अशी चर्चा तेव्हा कानावर आली. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची बदली करणं, नगरसेवकांच्या बेकायदेशीर कृत्यांना न जुमानणं, त्यांना पाठीशी न घालणं यासाठी ते प्रसिद्ध होते. त्यांनी समाजासाठी कामं केली आणि पिंपरी चिंचवडकरांचं मन जिंकलं. अगदी पिंपरी चिंचवडमधल्या प्रत्येकाला काय हवंय हे shrikar pardeshi यांनी जाणलं. राजकीय नेत्यांना अडचणीचा ठरणारा व्यक्ती कसा पद्धतशीरपणे बाजूला करता येतो याचं उदाहरण म्हणून पुन्हा एकदा परदेशी यांच्या बदलीतनं आपल्याला बघायला मिळाल्याचं म्हटलं गेलं. त्यांची बदली थांबवा अशी प्रतिक्रिया समोर यायला लागली. shrikar pardeshi यांची बदली रोखण्यासाठी फेसबुकवर एक मोठं आंदोलनही उभं करण्यात आलं. सामाजिक संघटना त्यांच्या पाठीशी उभ्या राहिला, पण चांगली गोष्ट अशी की परदेशींची बढती झाली आणि त्यांना थेट पीएमओ कार्यालयात काम करायची संधी देण्यात आली.
पंतप्रधान मोदींच्या टॉप टेन ब्रेनमध्ये त्यांचा समावेश होता आणि ते एकमेव मराठी अधिकारी ठरले. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुक्त पदावरून कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच त्यांची तडकाफडकी बदली केली. त्यानंतर ते पी एम पी एम एलचे अध्यक्ष म्हणूनही कार्यरत होते. अशी एक एक करत मोठी मोठी पदभूषव दोन हजार बावीस मध्ये ते देवेंद्र फडणवीस यांचे सचिव म्हणून काम पाहायला लागले. पुढचं नाव आहे कल्याण डोंबिवलीकरांसाठी अत्यंत परिचयाचं नाव, अर्थात विजय सूर्यवंशी. विजय सूर्यवंशी यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातल्या देवळा गावचा. गावातच त्यांनी शाळेचं शिक्षण पूर्ण केलं आणि पुढे मिलिटरी स्कूलमध्ये शिकले. खरं तर त्यांना फायटर पायलट व्हायचं होतं आणि त्यांनी फायटर पायलटसाठीची परीक्षाही पास केलेली, पण काही कारणांनी त्यांची संधी हुकली. पण खंत न बाळगता I S अधिकारी बनायचं स्वप्न त्यांनी पाहिलं. त्यांनी खूप मेहनत केली, स्पर्धा परीक्षा पास झाले आणि I S बनले. विजय सूर्यवंशी हे दोन हजार दहाच्या बॅचचे I S अधिकारी. सूर्यवंशींची ओळख म्हणजे संयमी स्वभाव पण धडाकेबाज कामगिरी. त्यांनी कोल्हापूर, गोंदिया, कल्याण डोंबिवली अशा भागात काम केलं. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असताना त्यांनी विद्यार्थ्यांची स्पोर्ट्समधली आवड वाढावी म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी मर्यादित अशी क्रीडा स्पर्धा सुरू केली. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रशिक्षकांच्या मदतीने त्यांनी शालेय मुलांना ट्रेन केलं आणि अनेक मुलामुलींनी राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताला रिप्रेझेंट केलं. कोल्हापूरमध्ये काम करत असताना आरोग्य विभागाचा कायापालट करायचं त्यांनी ठरवलं. कोल्हापूरचे हेल्थकेअर सेंटर सुधारण्यासाठी त्यांनी डॉक्टरांच्या मदतीनेही बरंच काम केलं. ते ज्या विभागात जायचे, ज्या जिल्ह्यात काम करायचे तिथे जिल्ह्याचा विकास कसा होईल याचं नीट प्लॅनिंग त्यांच्या डोक्यात असायचं. गोंदिया जिल्ह्यातही त्यांनी असंच काम केलं आणि तिथल्या लोकांचा सर्वांगीण विकास कसा होईल, त्यांच्या हाताला काम कसं मिळेल याचा विचार त्यांनी केला. गोंदियासारख्या काहीशा दुर्लक्षित समजल्या जाणाऱ्या गावखेड्यातल्या शाळांमध्ये त्यांनी डिजिटलायझेशन आणलं. गोंदियामध्ये आढळणाऱ्या पक्ष्यांसाठी पक्षीमित्र उपक्रम सुरू केले. बांबू व्यवसाय, मत्स्य व्यवसायाला चालना दिली. गोंदिया जिल्ह्याचा एखाद्या आंतरराष्ट्रीय टुरिस्ट पॉईंट सारखा विकास कसा करता येईल यासाठी त्यांनी बरंच काम केलं. पण त्यांचं नाव आजही घेतलं जातं ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत त्यांनी केलेल्या तडफदार कामामुळे. कोरोना काळात केडीएमसीच्या हद्दीतली कोरोना बाधितांची संख्या एकोणीस हजारच्या वर पोहोचली. त्यावेळी विजय सूर्यवंशी यांच्यावर केडीएमसीच्या आयुक्त पदाची जबाबदारी देण्यात आली. कल्याण डोंबिवली विभागात फक्त दोन रुग्णालयं, त्यातही आयसीयू नाही, स्पेशलिस्ट डॉक्टर नाही, स्वॅब टेस्टिंगसाठी वेळ जात होता. अशावेळी त्यांनी पालिकेतल्या कर्मचाऱ्यांनाच प्रशिक्षण द्यायचं ठरवलं. ज्या काळात रुग्णसंख्या झपाट्याने वाढत होती तेव्हा त्यांनी खचून न जाता व्यवस्थित नियोजन करून डॉक्टरांची एक आर्मी तयार केली. खाजगी रुग्णालयांना हाताशी घेऊन बरंच काम केलं. या काळात सूर्यवंशी यांनी अगदी रस्त्यावर उतरून गल्लीबोळांमध्ये फिरून लोकांमध्ये जनजागृती करायचंही काम केलं. ज्या काळात सगळे घरी बसून दिवाळी साजरी करत होते तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कर्मचारी मात्र काम करतायत आणि त्यांना वाईट वाटलं. त्यांनी कोविड सेंटरमध्ये कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी केल्याचे अनेक किस्सेही सांगितले जातात. कल्याण डोंबिवलीत आल्यानंतर त्यांनी सगळं शहर पिंजून काढलं. कल्याण डोंबिवलीत कचऱ्याची समस्या असू देत किंवा ट्रॅफिक या सगळ्याकडेच त्यांनी लक्ष दिलं. कल्याण डोंबिवलीची अस्वच्छ आणि बकाल शहर अशी ओळख त्यांनी पुसून काढली. रखडलेली कामं हातात घेतली.
कोपर उड्डाण पुलाचं काम असेल, पत्री पुलाचं काम असेल, ही सगळी कामं वेळेत पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. कोणाच्या स्वप्नातही नसेल अशी आरोग्य यंत्रणा त्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये उभी केली आणि याची दखल थेट केंद्र सरकारकडून घेण्यात आली. कल्याण डोंबिवली विशेषतः स्टेशनच्या भागात स्कायवॉकच्या ठिकाणी फेरीवाल्यांचा प्रचंड त्रास सहन करायला लागतो. विजय सूर्यवंशींनी पदभार हाती घेतल्यानंतर या फेरीवाल्यांवर लागलीच कारवाई करायला सुरुवात केली. शहराचा ट्रॅफिकचा प्रश्न कायम न सुटलेल्या कोड्यासारखा आहे. हा ट्रॅफिकचा प्रश्न व्यवस्थित मार्गी लावण्यासाठी त्यांनी आपलं बरंच योगदान दिलं आणि शहराचा कायापालट करण्यासाठी जे काही करता येईल ते त्यांनी केलं. त्यांच्या कामाचा परिणाम असा झाला की कोविड काळात उल्लेखनीय काम केलेल्या देशातल्या शंभर स्मार्ट सिटीपैकी चौदा शहरांचं नाव शॉर्टलिस्ट झालं आणि त्यात महाराष्ट्रातून केवळ कल्याण डोंबिवली शहराचा समावेश होता. तर हे आहेत असे काही ऑनेस्ट आणि तडफदार अधिकारी. तुम्हाला यांच्याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि असेच अधिकारी तुमच्याही ओळखीचे असतील तर त्यांचं नावही जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा.